नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी 5 ओळींचे सोपे मराठी भाषण. साधी राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल 4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत अशी नम्र विनंती आहे. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 मध्ये सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. भाऊराव साठे यांच्यावर कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते आपले गुरु मानायचे. मुंबईतील गिरणी कामगारांच्या व्यथा त्यांनी आपल्या पोवाड्यातून मांडल्या. अण्णाभाऊ साठे यांनी विपुल प्रमाणात कथासंग्रह, लावण्या, पोवाडे व कादंबऱ्यांचे लेखन केले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे त्यांचे खूप मोलाचे योगदान होते. अशा या महान साहित्यिकाचा मृत्यू 19 जुलै 1969 मध्ये झाला. आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शेवटी एवढेच म्हणेल, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारच्या भाषणांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.